नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
तोतया पोलिसाने दुचाकीवरून जाणाऱ्या एका मजुराला अडवले. गांजाची चेकिंग चालू असल्याचे सांगत मजुराच्या गळ्यातील एक लाख ब्याऐंशी हजारांची सोन्याची साखळी काढून घेत गंडा घातला. हा प्रकार शनिवार दिनांक सत्तावीस मे रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास पुणे नाशिक महामार्गावर चाकण येथे घडला. अण्णा नाना पवार वय वर्ष बावन्न, राहणार नेरेदत्तवाडी हिंजवडी यांनी या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी तोतया पोलिसाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पवार हे शनिवारी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास पुणे नाशिक महामार्गावरून त्यांच्या दुचाकीवरून जात होते. चाकण येथे आल्यानंतर एका काळ्या रंगाच्या दुचाकीवरून आलेल्या एकाने तो पोलीस असल्याची फिर्यादी यांना बतावणी केली. गाडी बाजूला घेण्यास सांगून गांजाचे चेकिंग सुरू असल्याचे सांगत फिर्यादी यांच्या खिशातील पैसे, मोबाईल फोन आणि डायरी गाडीच्या डिक्कीत ठेवले. त्यानंतर फिर्यादी यांच्या गळ्यातील एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे तेवीस रुपये किमतीची छत्तीस पूर्णांक पन्नास ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी काढली. ती गाडीच्या डिक्कीत ठेवण्याचा बहाणा करून ती डिक्कीत न ठेवता स्वतःकडे ठेवून घेत फिर्यादी यांची फसवणूक केली. तर या प्रकरणाचा चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. बेकायदेशीरपणे शस्त्र बाळगल्याप्रकरणी दरोडा विरोधी पथकाने तिघांना अटक केली. ही कारवाई दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास खेड तालुक्यातील कुरुळे येथे करण्यात आली. उत्तरसिंग रामकुमार राठोड वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार भोसे तालुका खेड, कल्याणसिंग तेजस राठोड वय वर्ष एकवीस, राहणार तळेगाव दाभाडे, विकी मुरली राजपूत वय वर्ष पंचवीस, राहणार भोसे तालुका खेड अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुरुळे येथे घाडगे यांच्या शेतात तिघे जण थांबले असून त्यांच्याकडे बेकायदेशीर शस्त्र असल्याची माहिती दरोडा विरोधी पथकाच्या पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक लोखंडी पिस्टल, एक कोयता आणि एक तलवार अशी पस्तीस हजार चारशे रुपये किमतीची शस्त्रे जप्त करण्यात आली. तसेच त्यांनी वापरलेली पाच लाख रुपये किमतीची एक कार देखील जप्त करण्यात आली आहे. सदर प्रकरणाचा म्हाळुंगे पोलीस अधिक तपास करत आहेत. ओळखीच्या लोकांनी महिलेच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन जमीन विकून त्याचा चांगला मोबदला देण्याच्या बहाण्याने पासष्ट लाख रुपयांची फसवणूक केली. हा प्रकार चाकण येथील फेडरल बँकेत घडला. विशाल माणिक राऊत, माणिक देवराम राऊत दोघेही राहणार मेदनकरवाडी तालुका खेड, एक महिला rolling rolling forward estate private limited यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या ओळखीचे विशाल राऊत आणि माणिक राऊत यांनी फिर्यादी यांचा विश्वास संपादन केला. फिर्यादी यांची खेड तालुक्यातील रेटवडे येथे पाच एकर जमीन होती. राऊत यांनी फिर्यादी यांचा त्यांच्या जमीन विक्रीतून चांगला मोबदला देण्याचे आमिष दाखवले. फिर्यादी यांच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन जमीन विक्री करण्यासाठी त्यांचे चाकण येथील फेडरल बँकेत खाते उघडले. त्या खात्याचे एटीएम कार्ड, पासबुक आणि चेकबुक आरोपींनी स्वतःकडे ठेवले.
फिर्यादी यांची जमीन जैलेंद्र कुमार रॉय यांना विकली. त्यांच्याकडून फिर्यादी यांच्या बँक खात्यात पैसे घेण्यात आले. त्यानंतर फिर्यादी यांच्या मुलीची बनावट सही करून चेक खात्यावर जमा करून तब्बल पासष्ट लाख रुपये एक महिला आणि rolling forward estate private limited या कंपनीच्या खात्यावर घेऊन फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर सदर प्रकरणाचा CHAKAN पोलीस अधिक तपास करत आहेत. एटीएम सेंटरमध्ये खात्यावरील रक्कम तपासण्यासाठी गेलेल्या वृद्धाचा एटीएम गोपनीय पिन पाहून एटीएम कार्डची अदलाबदल केली. त्यानंतर वृद्धाच्या बँक खात्यातून पैसे काढून घेत फसवणूक केली. हा प्रकार शनिवारी दुपारी दीड वाजताच्या सुमारास आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आळंदी मरकळ रोडवर हिताची एटीएम सेंटरमध्ये घडला. सुरेश नारायण बागड, वय वर्ष बासष्ट, राहणार आळंदी, तालुका खेड यांनी या प्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी बागड हे आळंदी मरकळ रोडवरील हिताची एटीएम मध्ये बँक खात्यातील शिल्लक रक्कम तपासण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्या पाठीमागे उभे असलेल्या एका अनोळखी व्यक्तीची त्यांनी मदत घेतली. दरम्यान फिर्यादी एटीएमचा व्यवहार करत असताना त्याने मदतीच्या बहाण्याने फिर्यादी यांच्या एटीएम कार्डचा गोपनीय पिन पाहिला. त्यानंतर फिर्यादी यांच्या एटीएम कार्डची अदलाबदल केली. फिर्यादी यांच्या एटीएम कार्डद्वारे त्यांच्या खात्यातून तब्बल साठ हजार रुपये काढून घेत आरोपीने फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर सदर प्रकरणाचा आळंदी पोलीस अधिक तपास करत आहेत. बैलगाडा शर्यत सुरू असताना अत्यंत धक्कादायक प्रकार घडला. शर्यत पाहणाऱ्या एका मुलाला घोड्याने उडवले, पण बैलाने या मुलाला वाचवले आहे. खेड तालुक्यातील खंडोबा निमगाव घाटात ही काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडली आहे. या दुर्घटनेत हा मुलगा बचावला असला तरी गंभीर जखमी झाला आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या घटनेत घोडेस्वार तरुण देखील घोड्यावरून पडून जखमी झाला आहे.
खेड तालुक्यात मे महिन्यात बहुतांश विहिरीतील तळ गाठतात, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाताला कामच राहत नाही. वेळेचा वापर येणाऱ्या खरीप हंगामासाठी शेतजमीन नांगरून ठेवणे व ती भुसभुशीत करण्यावर शेतकरी भर देत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. खेड तालुक्यात शेतकऱ्यांनी जमिनीची नांगरट करून ठेवली आहे. वर्षातून किमान एकदा जमिनीची मशागत करून एक महिना जमीन उन्हात तापू देणे गरजेचे आहे. जमिनीची मशागत करून म्हणजेच खोलगट नांगरट करून मातीचा खालचा थर पृष्ठभागावर आणि पृष्ठभागावरील माती खोलीवरील थरात केली म्हणजेच जमिनीची उलथापालथ केली असता जमिनीमधील खोलवर असलेल्या किडींचे कोश उघडे पडतात. किडींचा बंदोबस्त होतो. याशिवाय मातीचे कण उन्हामुळे तापतात आणि पावसाच्या पहिल्या सरीबरोबर मातीच्या कणांचे विघटन होऊन त्यातील अन्नद्रव्ये पिकांना उपलब्ध होतात. यासाठी वर्षातून एकदा जमीन किमान एक महिना चांगल्या कडक उन्हात तापवणे गरजेचे असल्याचे शेतकरी सांगतात.
आषाढी वारी सन दोन हजार तेवीस या वर्षातील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा प्रमुखपदी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे विश्वस्त विधितज्ञ विकास ढगे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. गंगा दशहरा सप्ताहानिमित्त इंद्रायणी नदी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. नदी घाट स्वच्छ करून कचऱ्याची विल्हेवाट लावण्यास आळंदी नगर परिषदेकडे घंटागाड्यातून कचरा सुपूर्द करण्यात आला. यावेळी सेवेकरी साधक मंडळींनी स्वच्छता शपथ घेतली. खेड तालुक्यातील वडगाव पाटोळे या ठिकाणी गायकवाड वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर साकव पुलाचे कामाचे भूमिपूजन पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील माध्यमातून व जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांच्या प्रयत्नातून मंजूर झाले आहे. या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी वडगावच्या विद्यमान सरपंच भाग्यश्री चव्हाण व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, संचालक व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सातकरवाडी सुपे येथे आज रक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिर संपन्न झाले. ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील यांची खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदावरील नियुक्ती तत्वता वैध असल्याचा निकाल धर्मादाय उपायुक्त राहुल मामू यांनी बुधवारी दिनांक चोवीस मे रोजी दिला. याबाबत माहिती देण्यासाठी शनिवारी दिनांक सत्तावीस मे रोजी देवेंद्र बुट्टे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष नानासाहेब टाकळकर यांनी राजेश कांडगे यांच्यावर जोरदार टीका केली. त्याचवेळी माजी आमदार व संस्थेचे अध्यक्ष मानद सचिव राहिलेल्या ॲडव्होकेट राम कांडगे यांचे संस्थेला सहकार्य असल्याचा उल्लेख आवर्जून केला. खेड तालुक्याच्या Chakan M I D C टप्पा क्रमांक पाचमध्ये सक्तीने भूसंपादनास शेतकऱ्यांचा विरोध आहे. आमच्या जमिनी सरकारी रस्त्यालगत बागायती आणि P M R D A विकास आराखड्यात रहिवासी झोनमध्ये असताना सरकार आमच्यावर का सक्ती करत आहे, असा सवाल बाधित शेतकरी विचारत आहेत. ज्यांना संमतीने जमीन घ्यायची त्यांची नक्की घ्या, पण ज्यांना जमीन द्यायची नाही त्यांची जमीन सक्तीने कशासाठी सरकार घेत आहे? राज्य शासन शेतकऱ्यांना सक्तीने जमीन द्यावी अशा प्रस्तावास मान्यता देत असतील तर न्याय कुठे मागायचा, अशी भूमिका शेतकरी घेत असून संतप्त शेतकरी काय म्हणत आहेत पाहूयात.
माझं नाव दत्तात्रय आनंदराव चौधरी, गाव बिरजवडी. माझा गट नंबर अकरा आहे. माझं सगळं बा चौदा एकर क्षेत्र जाते. माझं सगळं रोड लगत असल्यामुळं मला इथं पाण्याची सोय आहे, माझी शेती आहे आणि मला ही जमीन द्यायची नाही. पहिल्यापासून हरकत घेतलेली आहे. आज आज जमिनीचा भाव इथं चालला आहे आठ नऊ लाख रुपये गुंठा आणि हे देतात लाख रुपये गुंठ्यानी आणि मला ती जमीन द्यायची नाही म्हणून मी आज हे करत आहे. आणि इथं रोड टच जमीन असल्यामुळं माझी मला ही जमीन द्यायची नाही यांना, एम I D सीवाल्यांना, कारण रेटच कमी भेटतोय मला.
युवराज चौधरी, राहणार बिरजोडी. काल आम्हाला एम I D सीचे सक्तीचे नोटीस आलेले आहेत. आमची ही बागायती जमीन आहे, आम्हाला काही देणार यायची नाही आहे. कालपासून आमच्या घरातली माणसं जेवली नाही, त्यामुळे आम्हाला शेती द्यायची नाही.
गाव रोकल. माझा गट नंबर आहे एकशे चौऱ्याहत्तर, एकशे ब्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे शहात्तर. आमचं क्षेत्र बाग आहे ते आंब्याची बाग आहे. माझ्याकडे दीडशे झाड आहे आंब्याचं, केशर बाग. मग आता ही बागायत क्षेत्र कसं काय द्यायचं आम्ही? बुवा माळरानी क्षेत्र घेतलं ते वेगळे, पण तुम्ही बागायती क्षेत्राला बी प शिक्के मारलेत आणि सक्तीने नोटीस पाठवली. उद्योगमंत्री आपले सुभाष देसाई होते, मुंबईमध्ये मिटिंग झाली त्या टायमाला ते म्हणले की बुवा बागायत क्षेत्रांना तुम्ही धक्का लावू नका, शेतकऱ्यांनी बळजबरीने जमीन घेऊ नका. आणि आता ज सक्तीची नोटीस काढल्यात, याला आमचा विरोध आहे पहिल्यापासून. आम्ही दिलीच नाही जमीन आणि आम्हाला द्यायची बी नाही. आमचा काय मा विरोध नाही.
माझं नाव अतुल संभाजी मासोळे, राहणार रोकल. काल आम्हाला जे नोटीस आलेले आहे सक्तीचे एम आय डी सीचे, त्याचा अं, आम्हाला विरोध आहे. आम्हाला क्षेत्र द्यायचं नाही आहे. आम्ही एक शेतकरी शेतकरी आहे. आम्हाला बैलगाडा क्षेत्राचा ना बैलगाड्याचा नाद आहे. तर आमच्याकडं म्हशी, गाया, बैल, आमची जनावरे रानाने चरतात. तर आम्हाला काही क्षेत्र द्यायचं नाही आहे. ज्यांना द्यायचं आहे त्यांचं शासनाने त्यांचं घ्यावा. आम्हाला जबरदस्ती नाही नाही करायची शासनाने, हे आम आमचं म्हणणे आहे असं.
त्या बिरदवडी गावामध्ये प्लॉट जमीन असताना शेतकऱ्यांनी विकली आणि ती आज प्लॉटधारकांनी खरेदी करून पंचवीस लाखाची घरं बांधलेली आणि त्यांना एक लाख रुपये जर मिळत असेल गुंठ्या त्यांनी घेतलेला असल्यामुळं आणि त्यांनी जर हे त्यांना जर हे विकत असेल, घेत असेल सक्ती करून, तर हे काय सरकार आहे का? एवढंच माझं म्हणणं आहे की आमचा विरोध आहे.
निवृत्ती पडवळ, गाव बोरदरा, गट नंबर एकशे सत्तावन्न येथील जमीन दहा वर्षे झाले आम एम I D C आता घेतली आहे. माझी हरकत असताना मला अजून मोबदला सुद्धा नाही मिळाला. मी अर्ज पुणे येथे जाऊन एम I D C ऑफिसला केला आहे, तरी पैशाचा प- हे नाही, काय नाही, अजून मोबदला मिळाला नाही. जाब्याचा ताबा त्यांनी ता एम I D सीवाल्यांनी घेतलेला आहे बलदाटी करून. पैसा नाही आणि काय नाही.
भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष कालिदास वाडेकर यांनी शासनाकडे CHAKAN पालिका हद्दीतील विकास कामांसाठी लोकसहभाग म्हणून पालिकेकडून घेण्यात येणाऱ्या रकमेत सवलत मिळावी अशी मागणी केली होती. त्यावर शासनाने सकारात्मक निर्णय घेतल्याचे वाडेकर यांनी सांगितले आहे.
ज्या चाकणकर नागरिकांना CHAKAN शहराच्या सुधारित पाणी पुरवठा योजना मंजूर व्हावी म्हणून गेले अनेक दिवसांपासून जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण जे प्रयत्न करत आहोत त्या प्रयत्नाला यश येत आहे. सर्वात प्रथम ज्यावेळेस आपण पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे निवेदन दिलं होतं की बा सुधारित पाणी पुरवठा CHAKAN शहराला भामा आसखेड धरणावर व्हावी अशासाठी आपण निवेदन दिलं होतं आणि त्यासाठी बरेच अनेक जण आपल्या CHAKAN शहरातील सर्वपक्षीय मंडळींनी मला साथ दिली आणि त्या माध्यमातून आपण पुढं वाटचाल करीत आहोत आणि ते वाटचाल करणं आता हे शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेलं आहे. आणि चंद्रकांत दादा पाटलांच्या माध्यमातून जे निवेदन गेलं होतं त्याच्या माध्यमातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला सुद्धा प्रकरण गेलेलं आहे आणि एकशे अडुसष्ट कोटी एकशे साठ ते एकशे अडुसष्ट कोटीपर्यंत ही योजना बसते आपली आणि त्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून शंभर कोटीच्या पुढे जर प्रकरण गेलं ते सिडकोला ते प्रकरण जातं आणि त्या तिथल्या एम जी बीच्या मेन ऑफिसमधून ते प्रकरण जे त्याचं डिझाईन बनवलं जातं, ते डिझाईन बनवण्यासाठी तिथपर्यंत प्रकरण गेलेले आणि त्या अंतर्गतमध्ये ज्यावेळेस आपली योजना मंजूर होईल त्यासाठी चाकण शहरातील नगर परिषदेच्या माध्यमातून लोकसहभाग म्हणून पंधरा टक्के रक्कम आपल्याला भरावं लागत होती आणि पंधरा टक्के रक्कम ही जास्त होती. म्हणजे जर दीडशे कोटी एकशे साठ कोटी झाली तर पंचवीस कोटी रुपयापर्यंत चाकण नगर परिषदला आपल्याला पैसे शासनाला भरावे लागणार होते. त्यासाठी आपण त्या तीन महिन्यापूर्वी एक निवेदन दिलं होतं नगर परिषदला आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा निवेदन दिलं होतं. महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिव जे आहेत सोनिया सेठी आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि चंद्रकांतदादा पाटील यांना आपण निवेदन दिलं होतं की जी शासनाची जी रक्कम आम्हाला केली होती पंधरा टक्के रक्कम ती कमी करून लोकसहभाग कमी करून तो पाच टक्के रक्कम करावा. परंतु त्याचा शासनाने आपल्या निवेदनाचा विचार करून पंधरा टक्क्याच्या ऐवजी फक्त पाच टक्के रक्कम कमी केली आणि दहा टक्के रक्कम आपली केलेली ही एक आनंदाची बातमी. त्यामुळं पंचवीस कोटी रुपये आपल्याला भरावे लागणार होते तर ते फक्त आता पंधरा कोटी रुपयापर्यंत आलेले आहेत. आणि शिवाय हे पंधरा कोटी रुपये आपल्याला तीन टप्प्यात भरायचे आहेत, म्हणजे तीन टप्प्यात तीन वर्षामध्ये भरायचे आहेत. पूर्वी एकदम एक रकमी भरावं लागायचे, पण आता तीन टप्पे त्याच्यात करून मिळणार आहेत. म्हणजे ही आनंदाची बाब आहे. आणि लवकरात लवकर आपली चाकणची पाणी पुरवठा योजना ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही लवकरच कार्यान्वित होणार. या सुधारित पाणी पुरवठा योजना मंजूर होण्याकामी ज्यांच्याकडे हे प्रकरण आहे हे महाराष्ट्राचे नगर विकास विभागाचे उपसचिव माननीय श्रीकांतजी आंडगे साहेब यांच्याकडे हे प्रकरण आहे. त्यांना सुद्धा मी त्या दिवशी भेटून त्यांना सविस्तर माहिती देऊन त्यांनी सुद्धा होकारात्मक दर्शवलेली आहे.